नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा धनत्रयोदशी दिवशी यमदीपदान हे कसं करावं, यमदीपाचा शुभ मुहूर्त कोणता, दिशा कोणती, मंत्र कोणता बोलायचा, तेल कोणतं वापरायचं, किती मुखी दिवा लावायचा आणि दिव्याचं नंतर काय करायचं, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. यमदीपदान हे कधी करायचं असतं तर दरवर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला म्हणजेच धनत्रयोदशीला यमदीप प्रज्वलित हा केला जातो. अकाली मृत्यूच्या भीतीपासून हा बचाव करण्यासाठी धनत्रयोदशीच्या सायंकाळी यमदीप प्रज्वलित करायचा आहे. तर वर्षामधील हा एकमेव असा दिवस आहे की जेव्हा मृत्यूच्या देवाची पूजाही केली जाते आणि यमदीप हा प्रज्वलित केला जातो. धनत्रयोदशीला म्हणजेच अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी यमदीपदान हे करायचं आहे. तर यमदीपदान हे तुम्हाला का करायचं आहे तर कारण घरामधील सदस्यांना अकाली मृत्यूपासून वाचवण्यासाठी यमराजांना प्रसन्न करण्याकरता हा विधी हा करायचा आहे. यमदीपदान हे दोन हजार पंचवीसमध्ये अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करायचं आहे, कारण हा दिवस हा शुभ आहे. तर यमदीपदानासाठी शुभ मुहूर्त हा संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये मुख्य यमदीपदान प्रदोष काळातील म्हणजेच सायंकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस ते रात्री सात वाजून चार या वेळेतच हे तुम्हाला यमदीपदान हे करायचं आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तर प्रदोष काळ म्हणजे यमदीपदान मुहूर्त हा सायंकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत आणि मुख्य यमदीपदान हे सायंकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते रात्री सात वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. हा दिवस हा धनत्रयोदशी म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमराजाला प्रसन्न करण्यासाठी दीपदान हे केलं जातं. तर बघा ताईंनो आणि दादांनो, दिवा तयार कसा करायचा आहे तर तुम्हाला कणकेचा एक मोठा चौमुखी म्हणजेच चार वातींचा दिवा हा तयार करायचा आहे. लक्षात ठेवा, चौमुखी म्हणजे चार वातींचा दिवा हा तुम्हाला तयार करायचा आहे आणि दिवा हा तुम्हाला कणकेचाच बनवायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि चारही दिशांना वाती ह्या लावून घ्या. चारही दिशांना वाती लावून घ्यायच्या आहेत आणि दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील घालायचे आहेत. त्यानंतर तयार केलेल्या दिव्याची कुंकू, अक्षता, तांदूळ आणि फुलांनी पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला सर्वांना आता प्रश्न पडला असेल की हा दिवा नेमका कोणत्या दिशेला ठेवायचा, कोणत्या ठिकाणी ठेवायचा आहे. तर तुम्हाला हा चौमुखी दिवा आहे तो दिवा हा घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे आणि तो कोणत्या दिशेला ठेवायचा आहे तर तो दिवा हा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. कारण तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा ठेवायचा आहे, कारण ही यमराजाची दिशा मानली जाते. म्हणून दिवा हा तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड हे करायचं आहे. दिवा जमिनीवरती ठेवण्यापूर्वी तांदूळ किंवा गव्हाच्या पिठाचा लहानसा ढीग तुम्हाला तयार करून त्यावरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. दिवा डायरेक्ट तुम्ही जमिनीवरती ठेवू नका. खाली थोडेसे तांदूळ किंवा तुमच्याकडे गव्हाचं पीठ असेल तर गव्हाच्या पिठाचा थोडासा ढीग तयार करायचा आहे आणि त्या ढिगावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि तो कोणता मंत्र आहे तर दिवा लावताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम यमदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आपल्या कुटुंबामधील सदस्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही दिवा लावता तर दिवा लावताना तुम्हाला ओम यमदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. यमदीपदान या परंपरेशी एक संबंधित कथा आहे. तर काय झालं होतं, एका राजाच्या मुलाच्या कुट कुंडलीमध्ये असा योग होता की लग्नाच्या चौथ्या दिवशी त्याला सापाने दंश केल्यामुळं त्याचा मृत्यू हा होईल. त्याच्या पत्नीने यावर उपाय म्हणून तिच्या कक्षाच्या प्रवेशद्वारावरती सोन्या चांदीचं दागिनं आणि दिव्यांची रास लावली. जेव्हा यमराज सर्पाच्या रूपात आले तेव्हा दिव्यांच्या आणि दागिन्यांच्या तेजाने त्यांची दृष्टीही मंदावली आणि ते कक्षात प्रवेश करू शकले नाहीत. पहाट झाल्यामुळे त्यांना परत जावं लागलं आणि अशा प्रकारे राजकुमाराचे प्राण हे वाचले. तेव्हापासून कुटुंबातील व्यक्तींना अकाली मृत्यूपासून वाचवण्यासाठी यमदीपदान हे सुरू झाले. यमदीपदानाचं महत्त्व हे अकाली मृत्यू टाळणं आणि यमराजाच्या कृपेनं दीर्घायुष्य मिळवणं हे आहे. म्हणून कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला म्हणजे धनत्रयोदशीच्या सायंकाळी घराबाहेर यमदेवासाठी दिवा हा लावला जातो.
तर त्याचं महत्त्व अकाली मृत्यू टाळणं. यमदीपदान केल्यामुळे अकाली मृत्यूचा धो धोका हा टळतो. यमदीपदानामुळे दीर्घायुष्य देखील लाभते. यमराजाला प्रसन्न करण्यासाठी यमदीपदान हे केलं जातं, जेणेकरून तो आपल्या भक्तांचं हा रक्षण करतो. हा अश्विन महिन्यामधील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला संध्याकाळी केला जाणारा एक महत्त्वाचा विधी आहे, ज्याच्यामध्ये यमराजाची पूजा ही केली जाते. यमदीपदानानंतर त्या दिव्याचं काय करायचं आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तो दिवा आहे, तो दिवा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. तर व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.